हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारुण्य कायम टिकून राहावं यासाठी आपण आपल्या आहारामध्ये काय बदल केला पाहिजे याविषयी अधिक माहिती पाहणार आहोत. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही खास टिप्ससुद्धा सांगणार आहे, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हेल्दी लाइफस्टाइल या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तीस वयानंतर व्यक्तीचं खरं जीवन सुरू होतं, कारण या वयानंतर शिक्षण पूर्ण होऊन वेगवेगळ्या जबाबदाऱ्या अंगावर येतात. लग्न, नोकरी, मुलं हे सगळं या टप्प्यातच सुरू होतं. अशातच या वयात हेल्दी आणि तरुण राहण्यासाठी अनेक गोष्टींची काळजी घ्यावी लागते. वय वाढणं ही एक नॅचरल प्रोसेस आहे, ज्याचा प्रभाव शरीरावर त्या त्या टप्प्यात दिसू लागतो. या वयानंतर वजन वाढणं, ब्लड शुगर, ब्लड प्रेशर, थकवा, कमजोरी, सुरकुत्या येणं यासारख्या समस्या होऊ लागतात. जबाबदाऱ्यांच्या टेन्शनमुळे कमी वयातच व्यक्ती म्हातारी दिसू लागते. जर ही समस्या दूर करायची असेल तर डाएटमध्ये fibre, omega three fatty acid, calcium, protein आणि प्लांट बेस्ड डाएट फूडचा समावेश करावा. अक्रोड. अक्रोडमध्ये omega three fatty acid, antioxidants आणि व्हिटॅमिन ई असतं, जे त्वचेला निरोगी आणि तरुण ठेवण्यास मदत करतं. हे तुमच्या हार्ट हेल्थसाठी फायदेशीर असतं आणि वाढत्या वयाचा प्रभावही स्लो करतं. हिरव्या पालेभाज्या. पालक, मेथी, चवळी अशा हिरव्या पालेभाज्यांमध्ये आयर्न, फोलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन के भरपूर असतं. यानं तुमची हाडं आणि त्वचेचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत मिळते आणि शरीरात होणारी सूजही कमी होते. बेरीज. स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, रासबेरी यासारख्या बेरीजमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे तुमच्या त्वचेचा सूर्याच्या घातक किरणापासून बचाव करतात. हे तत्व फ्री रॅडिकलसोबत लढून शरीर तरुण ठेवण्यास मदत करतात, तसेच सेल्स डॅमेजही रोखतात. ग्रीक योगर्ट्स. ग्रीक योगर्ट्समध्ये प्रोटीन आणि प्रोबायोटिक्स भरपूर असतात, जे पचनतंत्र मजबूत ठेवण्यास मदत करतात. यानं तुमच्या त्वचेवर ग्लो येण्यासोबतच हाडे आणि मांसपेशी मजबूत होतात. हे रोज खाल्ल्यास वयाचा प्रभाव कमी होतो.
संत्री आणि इतर आंबट फळं. संत्री, लिंबू, आवळा यासारख्या आंबट फळांमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, जे कोलेजन प्रोडक्शनमध्ये मदत करतं. कोलेजन त्वचा तरुण दिसण्यात महत्त्वाची भूमिका निभावतं. तसेच यामुळे त्वचा लवचिकही राहते. वरील पाच गोष्टींचा आहारात समावेश कराल तर वाढत्या वयाची लक्षणं शरीरावर कमी प्रमाणात दिसतील, त्वचा तरुण दिसेल, हृदय निरोगी राहील आणि पचनतंत्रही मजबूत राहील. तीस वयानंतर तरुण राहण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. एक, व्यायाम करा. नियमित व्यायाम, योगा किंवा प्राणायाम करा. शारीरिक फिटनेसचं महत्त्व वयाच्या कोणत्याही टप्प्यावर असतं. दोन, आहारावर लक्ष द्या. संपूर्ण पौष्टिक आणि संतुलित आहार घेणं आवश्यक आहे. जास्त तेलकट, तिखट आणि जंक फूडपासून दूर राहा. तीन, पाणी प्या. शरीराशी शरीराची हायड्रेशन रोखण्याकरिता पुरेसे पाणी प्या. योग्य झोप घ्या. दररोज सात ते आठ तासांची झोप घेणं महत्त्वाचं आहे. झोपेचा कमी वेळ तुमच्या त्वचेवर आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम करू शकतो. पाच, मानसिक आरोग्याची काळजी घ्या. मानसिक आरोग्य देखील शारीरिक आरोग्याएवढंच महत्त्वाचं आहे. तणाव, चिंता आणि दुसऱ्या मानसिक समस्यांपासून दूर राहा. ध्यान आणि मेडिटेशन करा. सहा, स्वतःसाठी वेळ काढा. आपल्या आवडीनुसार काहीतरी करण्यासाठी वेळ काढा. हवे असलेले छंद जोपासा. सात, सकारात्मक मानसिकता ठेवा. जीवनावर सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. आठ, सामाजिक संबंध राखा. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवणं तुमच्या मानसिक व भावनिक आरोग्यासाठीही आवश्यक आहे. नऊ, चांगले हॅबिट्स जोपासा. हॅबिट्स आपल्या जीवनावर दीर्घकालीन परिणाम करतात, त्यामुळे चांगली जीवनशैली कायम ठेवा. दहा, सतत शिकत राहा. नवीन गोष्टी शिकत राहणं तुम्हाला उत्साही आणि तरुण वाटायला मदत करू शकतं. या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून तीस वयानंतरही आपण तरुण आणि उत्साही राहू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.